ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavati Devi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा विषय तुम्हाला थंबनेलवरनं कळलाच असेल. तो विषय सुरू करण्याआधी मला एक गोष्ट इथे सांगावीशी वाटते की मागच्या आठवड्यातच, दोन आठवड्यापूर्वी, पण सगळे व्हि व्हिडिओज ऑलरेडी प्री शूट झाल्यामुळे मला मधल्या कोणत्याही व्हिडिओमध्ये ही ॲडिशन करता आलेली नव्हती. तर दोन आठवड्यापूर्वी मला एका काकांचा पुण्यातल्या फोन आलेला आणि व्हिडिओविषयी वगैरे बोलताना किंवा त्यांच्यावर काय संकट आलेलं आहे ते आता परमपूज्य आईंच्या कृपेने निवारण होतंय वगैरे हे काय डिस्कस करताना ते मध्येच म्हणाले की राधिका, तुझ्या चॅनलला सुद्धा मेंबरशिप म्हणून पैसे मागितले जातात. आणि हे ऐकल्यावर मला एकदम धक्काच बसला की यूट्यूब चॅनल काढण्यामागे माझा व्यवसाय हा उद्देश नाही. परमपूज्य आईंच्या कृपेने मला बारा पंधरा वर्ष तरी जरी मोठा स्ट्रगल असला तरी आता त्यांच्या कृपेने माझ्यावर परमपूज्य आईंच्या नावाचा वापर करून पैसे कमवावे अशी वेळ नाही आहे. आणि ह्याच्या पुढेही जरी कधीही माझ्यावर वाईट प्रसंग आला तरीसुद्धा परमपूज्य आईंचा वापर करून पैसे कमवण्याची दुर्बुद्धी मला माझ्या आईवडिलांच्या कृपेने नाही आहे. त्यामुळे मला सगळ्यांना सांगायचं आहे की हा माझा व्यवसाय नाही आहे आणि त्यामुळे मी कधीच माझ्या व्हिडिओमध्ये मला लाईक करा, माझा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा याविषयी एक शब्दसुद्धा उच्चारत नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ह्या यूट्यूब चॅनल मागचा उद्देश एक म्हणजे आमच्या कुटुंबाला जी प्रचाराची सेवा मिळालेली होती परमपूज्य आईंकडनं माझ्या आजी आजोबांना, ती कंटिन्यू करायचं. ह्या सध्याच्या टेक्नो टेक्नॉलॉजीच्या जमान्यात सोपं साधन आहे माझ्याकडे ॲव्हेलेबल आणि परमपूज्य आईंना ग्लोबली सगळ्यांनी ओळखावं आणि सगळ्यांना त्यांच्या सोप्या उपासनेने अनुभव यावेत यासाठी हा सोशल मीडियाचा उत्तम प्लॅटफॉर्म ॲव्हेलेबल असताना त्याचा वापर का करू नये असा मनात विचार आल्याने हे चॅनल सगळ्यांचं कल्याण व्हावं, सगळ्यांना सुमार्गावर येण्यासाठी मदत व्हावी म्हणून हे सुरू केलेलं आहे. आणि राहता राहिला प्रश्न की मेंबरशिप वगैरे जो कोणी अस जे काही असेल तर कदाचित यूट्यूबवरचे कोणतेही व्हिडिओज, माझेच नाही इतर कोणतेही व्हिडिओज मध्ये जाहिराती येतात आणि त्या जाहिराती येऊ नयेत म्हणून त्या यूट्यूबवाले प्रीमियम पॅक आपल्याला घ्यायला अपडेट करायला सांगतात. अशी जाहिरात प्रत्येक कोणत्याही यूट्यूबच्या व्हिडिओला येऊ शकते, पण त्याचा अर्थ माझं चॅनल तुमच्याकडे पैसे मागेल हे ह्या जन्मात शक्य होणार नाही आणि अशी कोणाला तरी अशा भ्रमात कोणीतरी चुकीच्या राहू नये म्हणून मी हे ही गोष्ट व्हिडिओमध्ये शेअर करायचं ठरवलं. या जन्मात ती दुर्बुद्धी मला कधीही येऊ नये हेच माझी आईंच्या चरणी प्रार्थना सुद्धा आहे. आणि आत्ता हा असला धंदा मी कर करतच नाहीये हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय. आता विषयाला हात घालूया. तुम्हाला थंबनेलवरनं कळलं असेल की जवळजवळ लग्नाला वीस वर्ष झाल्यावर परमपूज्य आईंच्या कृपेनी त्या जोडप्याला संतती लाभ झालेला आहे. आमच्या बिबवेवाडी शाखेतले म्हेत्रे फॅमिली जी भजनाला येते त्यांच्याच घरातला हा मोठा अनुभव आहे. हा अनुभव जरी जुना असला, तो मामाने आमच्या इथे सप्ताहात आधी वाचून जरी दाखवलेला असला तरी सुद्धा परत तो प्रकर्षाने लिहून दिलाय त्यांनी पण आणि मी पण तो शेअर करते. याचं कारण यूट्यूब बघून, व्हिडिओज बघून जेव्हा फोन येतात तेव्हा बऱ्याच लोकांना मूल होत नाहीये असा प्रॉब्लेम आहे आणि सगळ्यांच्या व्यथा बघून माझ्या जी माझा जीव कासावीस होतो. आणि हा व्हिडिओ परत तुमच्या सगळ्यांसमोर म्हणजे हा अनुभव शेअर करण्यामागचं कारण उपासनेचं काय सामर्थ्य आहे आणि परमपूज्य आई काय अशक्य ते शक्य करू शकतात हे मला तुमच्या सर्वांपुढे मांडायची इच्छा आहे. आणि ते ऐकून कदाचित आपल्या सर्वांची उपासना आणि दृढ श्रद्धा वाढून आपल्या सर्वांचं कल्याण होईल अशा विचाराने मी हा जुना असलेला अनुभव सुद्धा तुमच्या सर्वांसमोर शेअर करत आहे. आमच्या बिबवेवाडी शाखेत माझी आजी कैलासवासी ताराबाई मराठे हिने एकोणीसशे पंच्याण्णव साली सप्ताह सुरू केला, म्हणजे भजन सुरू केलं. आणि योगायोगाने मनीषा म्हेत्रे ज्यांनी अनुभव लिहून दिलाय त्या मुंबईत राहत होत्या आणि माझा मामा सुनील सहस्रबुद्धे, हे माझा मामा आहे हे नंतर आम्हाला डिस्कस करताना कळलं. तर सहस्रबुद्धे आणि एक मॅडम केरकर म्हणून त्यांनी काही दिवस आधीच ह्या मार्गाची म्हेत्रे मॅडमना ओळख करून दिली होती. आणि योगायोगाने असं झालं की त्यांची बदली पुण्यात झाली आणि ते पुण्यात राहायला आले. आणि जो एकोणीसशे पंच्याण्णव सालचा आमचा सप्ताह होता तो पहिला सप्ताह ते राहायला आल्यावरच झाला.
त्यामुळे म्हेत्रे वहिनींसकट त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला सप्ताहाच्या निमित्ताने जे अनुभव कथन होतं तसं माझ्या आजीचं झालेलं आणि परमपूज्य आईंच्या मार्गाची माहिती कळली आणि गोडी पण आवड पण निर्माण झाली. नंतर जे नियमित उपासना आमच्या इथे बिबवेवाडी शाखेत सुरू झाली सप्ताहानंतर, त्याला म्हेत्रे आजी म्हणजे ज्यांनी हा अनुभव लिहिल लिहून दिला त्यांच्या सासूबाई ह्या नियमित भजनाला येऊ लागल्या. आणि काय झालं की त्यामुळे सुनेला सुद्धा आजींचं बघून आवड निर्माण झाली. आणि आजींनी काय केलं की त्यांची सुनबाई ह्या ज्या अनुभव लिहून दिलाय त्या नोकरी करत होत्या, त्यामुळे त्या दोन्ही नाती सांभाळायची जबाबदारी आजींवर होती. पण मला इथे परत हायलाईट करावं असं वाटतंय प्रामुख्याने एक गोष्ट की आजींकडे दोन नाती सांभाळायला असून सुद्धा आजींनी सामुदायिक उपासनेचा नेम कधीही चुकवला नाही. ही अतिशय कौतुकास्पद गोष्ट. नाहीतर आजी नातवंड सांभाळायला की आजीला भजनाला दांडी मारायला लागते, तर तसं कधीही झालं नाही. उलट आजींनी रविवारच्या बालोपासनेला दोन्ही नातींना तयार करून आणायचं काम घेतलं, कारण ते कामच असतं एक लहान मुलांना उठवून त्यांना दूध पाजून त्यांची तयारी करून आणायचं हे काम असतं. आणि ते काम अतिशय चोखपणे त्या आजींनी करा केलं आणि त्या नातींना पण गोडी लागली आणि हळूहळू सुनबाईंना सुद्धा गोडी लागली. पण सुनबाई नोकरी करत असल्यामुळे सेकंड फोर्थ सॅटर्डेला त्यांना सुट्टी असायची आणि रविवारी पण सुट्टी. तर अशा सुट्टीच्या दिवशी सुनेला सुद्धा भजनाला जाता यावं म्हणून आजी घरात सुद्धा मदत करत, जेणेकरून सर्वांना सामुदायिक उपासनेचा लाभ मिळावा. काय सासू असेल, अशी सासू मिळायला पण भाग्यच लागतं म्हणायला हवं. आता काय झालं, आजींच्या धाकट्या मुलीचं परमपूज्य आईंच्या कृपेने अतिशय तिला उत्तम स्थळ मिळालं आणि तो मुलगा बघायला गेलेला असताना कोल्हापूरला रंकाळ्याच्या जवळ, रंकाळ्याचं हरिमंदिर आहे त्याच्या जवळच दोन किलोमीटरवर त्या मुलाचं घर आहे असल्याचं त्यांना कळून आलं. त्यामुळे परमपूज्य आईंचं मंदिर इथे सुद्धा आहे ह्या कल्पनेने सगळ्यांना आनंद झाला. ते लग्न जमलं. आता मोठ्या मुलीचं लग्न हे नात्यातच झालं होतं, परंतु लग्नाला बरीच वर्ष होऊन सुद्धा मूलबाळ काही झालं नाही. अतिशय उत्तमोत्तम वैद्यकीय उपचार सुरू सुरू होते, पण काही फायदा होत नव्हता. मग अशातच नवस सायास, देवदर्शन, काय पाहिजे ते सगळे उपाय, जे कोणी सांगेल ते सगळे उपाय करून झाले, पण कशालाही यश येत नव्हतं. आणि जवळजवळ आता सतरा अठरा वर्ष लग्नाला झाली पण मूल नाही. त्यामुळे त्यांची हळूहळू आशाच संपत चालली. परंतु आणि आशा संपली आणि त्यांनी वैद्यकीय उपचार सुद्धा थांबवले, कारण निराशेने शेवटी आपण बघा कंटाळतो आणि म्हणतो आता मी काहीही करणार नाही. पण काहीही करणार नाही ह्यात उपासना पण करणार नाही असंच नव्वद टक्के लोकांचं होतं. पण तसं न करता ह्या फॅमिलीची नियमित सामुदायिक उपासनेची वारी आणि स्वतःची घरची उपासना ही जोरातच चालू होती. ह्यात कोणताही खंड पडलेला नव्हता. परमपूज्य आईंवरच दृढ विश्वास ठेवून आता काय होईल ते होईल अशा विचाराने आयुष्य चाललं होतं. अशातच दोन वर्षांनी त्यांच्या मुलीला आजारपण आलं. कॅन्सर सकट सगळ्या टेस्ट करण्यात आल्या आणि शेवटी टीबीचं निदान झालं. म्हणून टीबीची ट्रीटमेंट सुरू झाली. ती औषधं फार त्रासदायक ठरतात. तशी पाच महिने ती ट्रीटमेंट चालू आहे, नाही ती ट्रीटमेंट चालू असताना पाच महिने घरात कोणतंही काम करण्याची त्यांना ताकदच उरली नाही. अशातच काय झालं, ह्या आजारपणाच्या सगळ्या ह्याच्यात व्यापात पिरियड्स येणं बंद झालं. पण सुरुवातीला असं वाटलं की आजारपण, विकनेस याच्यामुळे असेल आणि प्रेग्नन्सीची काही लक्षणंही दिसत नव्हती, त्यामुळे डॉक्टरना दाखवायचं हे डोक्यातच आलं नाही. पण नंतर दोन महिने, तीन महिने, चार महिने गेले पण पिरियड्स आले नाही म्हटल्यावर टीबी सारखे अजून काही कॉम्प्लिकेशन्स तर झालेली नाही आहेत ना, हे बघण्यासाठी अतिशय तणावाखाली म्हणजे स्ट्रेस टेन्शनमध्येच दोघंही नवरा बायको गायनाकॉलॉजिस्टकडे गेले. सोनोग्राफी केल्यावर गायनाकॉलॉजिस्टने सांगितलं की तुम्ही साडेचार महिन्याच्या प्रेग्नंट आहात. म्हटल्यावर आधी एक तर विश्वासच बसायला तयार नाही. वीस वर्ष झालेली लग्नाला असंख्य प्रयत्न करून जे घडलं नाहीये ते आत्ता कानांवर विश्वासच बसेना. पण अश्रुपूर लोटला आणि परमपूज्य आईंच्या सामर्थ्याची कल्पना आली. त्यानंतर सगळ्यांना माहिती आहे की त्या टीबीच्या ट्रीटमेंटला केवढ्या औषधांचा भडीमार असतो. पण ही गुड न्यूज तर कळली, पण साडेचार महिने प्रेग्नन्सीची काहीही बातमी लक्षात आलेली नसताना, ती औषधं घेत असताना आणि कोणतीही, जशी एखादी बाई प्रेग्नंट आहे तर तिची काळजी घेतली जाते तशी कोणतीही काळजी न करून त्या जीवाची इतके महिने कोणी काळजी घेतली असेल ह्याचा विचार करून सुद्धा भरून येऊ लागलं.
पण त्यानंतर असं झालं की डॉक्टरांना, कारण प्रेग्नन्सीमध्ये बाईला अतिशय कमीत कमी औषधं दिली जातात त्याचे साईड इफेक्ट्स होऊ नये म्हणून, पण ॲक्च्युली साडेचार महिने भडीमार औषधांचा चालू असल्यामुळे डॉक्टरांना त्या गर मुलाला म्हणजे होणाऱ्या मुलाला काही व्यंग असू शकतं अशा शंका व्यक्त होऊ लागल्या. पण त्या शंका सगळ्या निराधार ठरवत अतिशय सुदृढ आणि निरोगी कन्यारत्नाचा जन्म त्यांच्या पोटी झाला आणि अशा तऱ्हेने परमपूज्य आईंनी त्यांचा संसार सुखमय केला. आता म्हेत्रेबाईंनी लिहितायत की हा अनुभव देण्याच्या पाठीमागचा उद्देश एकमेव हा आहे की सर्वांना सर्वांची दृढ श्रद्धा आणि उपासनेचं महत्त्व, त्याचं सामर्थ्य हे सर्वांच्या लक्षात यावं आणि आपल्या सर्वांची उपासना आणि दृढ श्रद्धा वाढावी, हाच एक उद्देश आहे. आणि परमपूज्य आईंचा कधीही विसर पडू नये अशी त्यांची इच्छा आहे परमपूज्य आईंच्या चरणी. आता मॉरल ऑफ the स्टोरीचे काही शेवटचे पॉइंट सांगते. एक म्हणजे म्हेत्रे आजींचा, म्हणजे ज्यांना हा अनुभव आलाय त्यांच्या आईंचा जो काही दृढ विश्वास होता, आत्ता सुद्धा आजींचं इतकं वय झालेलं आहे तरी तिन्ही वेळची सामुदायिक उपासना त्या एकही दिवस चुकवत नाहीत. ही केवढी कौतुकाची गोष्ट आहे. आणि त्या सामुदायिक उपासनेच्या वारीनेच त्यांच्या सर्वच कुटुंबाचं बरं का, म्हणजे मुलींचं, मुलाचं, नातवंडांचं, सुनांचं, सर्वांचं कल्याण त्या नियमित उपासनेच्या वारीने झालंय. ते महात्म्य मी तुम्हाला किती दिवस कंठशोष करून सांगत आहे आणि त्याची प्रूफ म्हणून अनुभव पण सांगत आहे. त्यामुळे तुम्ही आता कसली वाट बघताय, तुम्ही सुद्धा आठवड्यातनं एक दिवस उपासना चालू करा. तसंच त्या कुटुंबांनी, म्हणजे ज्यांनी अनुभव दिलाय, आजींची जी सून आहे, त्या सर्व कुटुंबांनी बिबवेवाडी शाखेला आणि सेवेला, उपासनेला वाहून घेतलेलं आहे. ही कौतुकाची गोष्ट मला हायलाईट करा करावीशीच वाटत आहे, कारण अशा कुटुंबाकडे बघून आपण पण आदर्श ठेवायला हरकत नाही. आता एक महत्त्वाची गोष्ट मी ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगतेय. माझी आजी कैलासवासी ताराबाई मराठे ही नेहमी ज्यांना मूल होत नाहीये किंवा ज्या बायका प्रेग्नंट आहेत त्यांना श्रीकृष्ण प्रतापचा नेम करायला सांगायची आणि त्या नेमाने सोमवार ते रविवार, सोमवार ते रविवार ते तुळशीदळ वाचायचं आणि त्या नेमाने असंख्य लोकांना मुलं झालेली आहेत. आणि सद्गुणी मुलं होण्यासाठी सुद्धा प्रेग्नंट बायकांनी नऊ महिने श्रीकृष्ण प्रताप वाचनाचा तडाखा जर ठेवला तर सद्गुणी आणि विवेकी मुलं व्हायला मदत होईल. त्यामुळे आपण सुद्धा ह्यापुढे सर्वांनी नियमित उपासनेच्या आठवड्यातनं एक किंवा दोन वेळेला नेम ठेवण्याचा प्रयत्न करूया आणि परमपूज्य आईंचा बाकीची उपासना जास्तीत जास्त घरी वाढवण्याचा प्रयत्न करू, म्हणजे आपल्या सर्वांचे कल्याण, संसार सुखमय होतील ह्यात शंकाच नाही. धन्यवाद.